भाऊ आलाय आता कोमात, आता बाकीचे गेले कोमात. भाऊ चालला आता आपल्या आपल्या कोमामध्ये. भाऊ नुसती नागिनच करू राहिला आज.
जय श्रीराम भावांनो, तुम्ही फक्त सध्या Akshay trucking vlog. तर आत्ता आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण आत्ता आलेलो आहे समनापूर फाट्यावर. इथून नागपूरसाठी आपण गाडी लोड करणार आहे फ्लावर. तर आत्ता मी सध्या आहे आपलं समनापूर फाट्यावर. ह्यो जो आहे का समनापूर फाटा आहे. तर आपण आलेलो आहे आत्ता सध्या बल्ली टाकायला नाही का. बल्ली टाकावं लागते मध्ये, खालचा माल खराब न होऊ म्हणून बल्ली टाकावं लागते. तर आत्ता आपण सध्या बल्ली टाकू राहिलो. आपली गाडी शुच्छिक आहे बाई आपल्या संघात, म्हणजे तिची पण गाडी आलेली भरायला. शाळेत तर नव्हता गेला, पण इथं पाहिलं का कसं ॲक्शनमध्ये मोजू राहिला आहे. चला मग निघूया इथून. तर आपण बल्ल्या टाकून निघलो इथून. हे कोणत्या देशचा झेंडा आहे सांगा कमेंट करून. तर रायडर बसला नाही का, तर आता रायडर चालू राहिला आज आपली गाडी. तर आपल्याला जायचं आहे समोर. तर आपल्याला जे आहे का पलीकडल्या रॉंग साईडने गाडी लावायची आहे, पुढं जाऊन पहिली गाडी लावून घेऊ, मग नंतर भेटू तुम्हाला नाही का. आपण सध्या गाडी लावलेली लोडिंग पॉईंटला, मेन रोडच्या कडेलाच गाडी लावली आहे गाडी भरायसाठी नाही का. तर लेबर पण आलेलं आहे आता खाली, माल यायचा बाकी नाही का. तर यो पाहिला का त्याच्या बायको संग बोलू राहिलाय सकाळ सकाळी. लग्न झालं ना तर यांच्यासारखी जिंदगी व्हायला बसली आपली सुद्धा.
तर चला मग बघूया किती टाईम लागतो काय आपला गाडी लोडिंग करायला. भावांनो, पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि पार्ट्याने आपल्याला नाही का कागद टाकायला लावला गाडीवर नाही का. तर पहिला टेम्पो आलाय भरून नाही का, त्याच्यातला माल क्रशिंग होणार, त्याच्यामुळं कागद टाकून घेतो नाही का, टेन्शन नाही राहणार. परत पाऊस जरी आला तर कागद टाकता येईल लवकरच. फायनली भावांनो आपली गाडी चालू आहे लोडिंग करायला. तर पाच सहा गोण्या टाकल्या गाडीमध्ये, तर त्याच्यात काय आता एक गोण्या आलेल्या आहे, त्याच्यामुळं आता बघूया किती टाईम लागतो काय. तर भावांनो आपलं हत्यार आलं आहे दुसरं झिरो एक पंच्याऐंशी या बा. तर याच्यात संतोष आणि श्यामभाऊ आहे. अरे चालले वाल्ल्या टाकायला नाही का पलीकडं. फायनली भावांनो आपल्या गाडीची दुसरी थप्पी चालू आहे आता, बल्ल्या टाकल्या, दोन नंबरची थप्पी चालू आहे. एवढ्याल्या अर्धा अर्धा फूट दोन्ही साईडनं बल्ल्या बाहेर आहे त्या. हा तर बारकाले बारकाले दोन गाड्या आलेले, पुढे एक लावेल आणि त्याच्या मागं एक आहे. तर चिक्यावरती चालू आहे मग गाडी भरायचं. चला बघू किती टाईम लागतो काय. त्याच्यात पाऊससुद्धा चालू आहे नाही का, वातावरण बघा किती बेकार झालेलं आहे. फायनली आता आपली गाडी भरत आलेली आहे. तर आपल्या राहिलेली आहे शेवटची एक थप्पी. तर ह्यो जो ट्रॅक्टरमधला माल आलेला आहे तो आपल्या गाडीत टाकायचा आहे आता. आणि एकटेमध्ये काय पाच सहा गोणे आहे. काय पलीकडं सुद्धा पिकअप भरून राहिल्या, तिकडं जस्ट टायर दिल्लीसाठी गाड्या मोक्कर आहे आज भरायला नाही का. तर हे बघू शकता एवढा माल आलेला आहे आपल्या गाडीमध्ये. दोनची हाईट आलेली आहे गाडीला. तर फुल एक्सप्रेस मंडी होणार आजची आपली. चला तर मग गाडी नाही का भरून झाल्याच्या नंतर भेटूया तुम्हाला नाही का. फायनली मित्रांनो आता आपण निघलेलो आहे, आपली गाडी झालेली फायनल. आता वाजलेले दोन. तर आपण आता संगमनेरच्या बाहेर नाही भरायला नाही का, शॉर्टकट मार्गी. येडे साईड नाही देते असे टप्पन नाही का, जवळ साईड द्यायची का दावा देते नाही, तवा नाही तवा देते. ओके. फायनली भावांना आता आपण निघलेलो आहे नाही का, गाडी एकदम लोडिंग करून. गाडी गाडीचा कागद एकदम ओके बांधलेला आहे. तर आता ह्यो हा दुसरा बायपासच आहे नाही का, बायपास आम्ही आता बाहेर निघणार डायरेक्ट संगमनेर रोडला. तर आतून जर गेलो असतो तर मग ट्रॉफिक वगैरे लय लागलं असतं, त्याच्यामुळे डायरेक्ट बाहेरून बाहेरून निघलेलो आहे. ह्यो बायपास थोडक्यात बायपासच म्हणायचं नाही का, लय मोठा रोड नाही लय लहान नाही. तर आता चला निघूया इथून डायरेक्ट बाहेर, मग भेटूया तुम्हाला नाही का. आपली गाडी निघलेली इथून तीन वाजता, आता वाजलेले आहे तीन. आपल्याला जायचं आहे बारा बारा वाजेपर्यंत, रात्री बारा बारा साडेबारा वाजेपर्यंत जाऊ आपण तिथं.
तर रोड पण इतका खराब झालेला आहे ना, मोक्कर गाडी आपटती. फायनली भावांनो आपण लागलेलो फोर लाईन रोडला. आता मस्त रॉकेट उडवायचं आपल्याला ऐंशी ना. आता सध्या आहे साठ नाच आहे. आज जसं जसं रोड चांगला भेटन तसं तसं उड नाही का रॉकेट ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद न उडवायचं आहे आपल्याला. तर आता सध्या आपण टेकाडाला आहे नेमकं, त्याच्यामुळे आपली गाडी साठ नाही.
आता आम्ही आलोय, आता इथं लागलाय आम्हाला घाट. घाटात झाली गाडी स्लो. ते तुम्ही बघू शकता घाट लागलाय आता. आमचा भाऊ बदलतोय गिअर, बदलला गिअर, त्याला हात वर आणि निघले शेपूट वर करून.
लावा टाका थोडं.
ही गेली आमच्या गावातली लाल परी. परी म्हणजे तिला इष्टी म्हणते आमच्या इकडं.
तर भावांनो आपण आता रॉकेट उडवलंय आपलं ऐंशी. तर फुल एक्सप्रेस मंडी, फुल धिंगाणा एक्सप्रेस, फुल धिंगाणा एक्सप्रेस करून टाकायचा आज. शंभर ब्याण्णव पंच्याहत्तर लावा आता. तर आम्हाला भेटले गुलदगड. हे आमचा बोरा गुलदगड आहे. गाडी पलीकडे त्या टाटा एस, टाटा एस जो पलीकड लावेल का आपल्या गुलदगडचा आहे.
तर स्टिंग घेऊन राहिले नाही का श्याम आहे ते तिकडे गोळणा करू राहिला आहे. तर आपण समृद्धी जवळपास आहे नाही का, ते आपली गाडी तिथं उभा आहे. तिथं राजस्थानी हॉटेल आहे, मागच्या वेळेस जे थांबलो होतो का तिथं. दगडनं आम्हाला स्टिंग कुरकुरा घेतलाय. आता चालले यांची गाठ भेट झाली आमच्या संघ नाही का, लय भारी वाटलं गाठ भेट घेऊन. ते आमचा टाटा यस
अक्षय भाऊ नागपूरला चाललेला आहे, आम्ही गुजरातून आलो.
हो, त्यांचा छोटा गाडी पण लय पळत आहे नाही का. फायनली आम्ही आलो आता समृद्धी एक्सप्रेस, जे खालचं राऊंड शेप नाही का, म्हणजे जो नाशिक संगमनेर रोड आहे तो खाली आहे. हे मुंबई एक्सप्रेस इकडं नागपूर. तर आपण आता फायनली वरती आलेलो आहे. तो आपण आता हिला डायरेक्ट नव्वद न उडवणार, ऐंशी नव्वद एक्सप्रेस मंडी करून टाकायची डायरेक्ट. तर चला बने रहे अपने ब्लॉग में. मग काय असं नाही का पूर्ण मराठीमध्ये थोडंफार हिंदी पण डायलॉग मारलेच पाहिजे नाही का, जरा भारी वाटलं तर नाही का एकदम ओके मध्ये. तर आपला खालचा संगमनेर रोड, आता आपण आलोय वरती. आता आपण उडवणार आहे रॉकेट आपलं अस्सी. तर गेला ऐंशी वर. मग काय आता चला धिंगाणा घालूया, चलो मग. आता सध्या तर नव्वद ना चालू आहे. तर मग तसं जसं आपण पुढं पुढं जाणार तसं मग सत ऐंशी सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी चालणार. का तर स्टार्टिंगला नाही का आपण नव्वद ऐंशी नव्वदनं जर चाललो ना मग थोडं रनिंग कवर होत चालत, त्याच्यानंतर पुढं गेल्याच्या नंतर नाही का आपल्याला लय टाइमपास होत नाही. तर आपल्याला राहिलेलं आहे पाचशे पंच्याऐंशी किलोमीटर. तर फुल भोंगा फाईट एक्सप्रेस मंडी. तर आपला श्याम भाऊ आहे. तर अस्सी नब्बे अस्सी नब्बे चला चालायचं नाही ऐंशी नव्वद टेन्शन. नागपूर मुंबई एक्सप्रेस रेडियम कसं आहे झालेलं आहे एकदम खतरनाक ना. कमेंट करून सांगा नाही का नक्की तुम्हाला आवडलं का नाही आवडलं. पिवळं पहिलंच आहे, लाल आणि व्हाईटवालं लावलेलं आहे आपला नाही का, पलीकडून सुद्धा लावेले.
कसं पळत आहे मग हत्यार,
एकच नंबर, एकच नंबर.
गार पाणी पितोय आणि तिकडून बच्चन देऊ राहिलाय. आणि असं जर अचानक जर मेसेज आला तर असं बेकार वाटतंय का सांगा.
त्याने पाहिजे होतं त्याच्या कार त्याच्या ठोक्यात बंद पडली ना.
आपल्या भाऊला तर
नमस्कार बाई, नमस्कार.
तर हा रोडच्या बाया पाहिलं त्यांना हाय करू राहिला नाही का, हाय त्या म्हणलं का पाहिजे ना आपल्याकडं. त्याला काम कुठं करू राहिल्या रस्त्याच्या मधी, दोन्ही साईडनं नाही का, दोन्ही साईडनं रोड आणि ते मधी. तर आता कसं आहे मोसम कसा मस्त आहे का, वातावरण इतकं डेंजर झालेलं आहे ना भावांनो. तर आपल्या भाऊकून तुम्ही चार शब्द ऐकू शकता नाही का नवीन नवीन.
काय सांगू तुम्हाला आता, चाललाय पाऊस, चाललाय दंबा दंबानी. पाऊस नसला निघलो असतो बघा बाई. आता काय रोड नाही आता.
आता तो काय म्हणतो दमा दमानी, ही गाडी दमानी का, ऐंशी पंच्याऐंशी ना गाडी चालू राहिली आणि तो म्हणतो गाडी दमानी आहे. इतका येडा आहे येडा नाही का एकदम.
ते ते काय झालं, मला झाली सर्दी, त्याच्यामुळं कान झाले बधीर. मला एक आवाज बाहेर नाही एवढा. ती गाडी किती चालली काय चालली तेच काय नेमकं.
तुला बघ टायराचा आवाज येत असेल ना, येत नाही का?
टायराचा आवाज येत नाही. नाही नाही का?
हा. तर भावांनो तुम्हाला वाटेल की मी ह्यो दुसरा झेंडा लावलाय, तसं काही नाही आहे. तर आपल्याला आपल्या इंडियाला झेंडा काय त्या दिवशी भेटला नाही, पण या साईजमधला आपल्याला झेंडा भेटन कधी माहिती का, पंधरा ऑगस्टला नाही का, पंधरा ऑगस्ट. आता काय आज तीन तीन तारीख आहे, अजून त्याला दहा बारा दिवसात आपल्याला तो झेंडा सुद्धा भेटून जाईल. आणि आपल्या गाडीची पासिंग आहे नाही का, आपल्या गाडीची पासिंग आहे आठ तारखेला. तर मग आपण आता समजा थोडंसं नवीन जे सामान आणलेलं आहे शो शोचं नाही का, नवीन नवीन जे आणलेलं आहे आता समजा नाही का झेंडा वगैरे ते लावायचं आहे आपल्याला. पण आपल्या गाडीची आठ तारखेला पासिंग आहे, पासिंग झाल्याच्या नंतर आपण सगळं लावून घेणार आहे नाही का. म्हणजे जरा भारी बनवायचं. आता जे हे आतलं जे सगळं आहे का सगळं काढून टाकायचं आणि नवीन झुंबर वगैरे लावायचे नाही का. का तर पहिले फक्त दोन झुंबर ला राहिलेले मधले, आणि जे राईटला एक होतं आणि लेफ्टला एक होतं का ते दोन्ही तुटून गेलेले. आणि हे नवीन याला काय म्हणता आमच्या इकडं पण माहीत नाही, तर हे सुद्धा चेंज करायचं नाही का, सगळं सगळं चेंज करायचं. ते आतलं गाडीतलं कुशन वगैरे सगळं चेंज करून घ्यायचं, जरा नवीन मधलं कुशन टाकायचं आहे.
भाऊ आलाय आता जोमात, आता बाकीचे गेले कोमात. भाऊ चालला आता आपल्या आपल्या सोमामध्ये. भाऊ नुसती नागिनच करू राहिला आज.